नमस्कार मंडळी, जय शंकर. मी मंजुषा पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे स्वतंत्र दिवस. तर सर्वात अगोदर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून स्वतंत्र दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. तर मित्रांनो, आज होता स्वतंत्र दिवस, तर तो मी साजरा कसा केला त्याच्याबद्दल अगोदर बोलते, मग आजचा बेत काय होता ते तुम्हाला मी सांगेल. तर आज होता स्वतंत्र दिवस. आज आमच्या योगा क्लासमध्ये स्वतंत्र दिवस साजरा करणार होतो आम्ही, त्यामुळे सगळी तयारी चालू होती. सकाळी 6:30ला आम्ही तिथे पोचलो होतो. सर्व तयारी आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळूनच केलेली होती. आमचं ठरलेलं नव्हतं, मग अचानक ठरलं, त्याच्यामुळे थोडी धांदल झाली, पण ठीक आहे. बऱ्यापैकी थोडक्यात थोडकं आम्ही जसं करता आलं तसं केलं. शाळेचे दिवस आठवले खरं तर. त्यानंतर म्हणजे इतकं इतकं छान वाटत होतं ना की लहानपणीचे दिवस आठवले की कसं आपण सकाळी झेंडावंदनला जायचो वगैरे सगळं, म्हणजे खूप छान वाटलं. त्यानंतर मग प्रमुख पाहुणे आले, त्यांचं स्वागत केलं, त्यांनी स्वतःबद्दल परिचय दिला, आम्हाला योगाबद्दल बरीच माहिती सांगितली, आमच्याकडून प्राणायाम करून घेतलं. त्यानंतर मग आम्ही झेंडावंदन केलं. त्यानंतर मग आमच्याकडून सूर्यनमस्कार करून घेतले 12 पूर्ण. खूप छान वाटलं सगळं, एकदम छान मस्त कार्यक्रम झाला आमचा. त्यानंतर मग आम्ही आमच्या मॅडमने आम्हाला गिफ्ट दिलं. आता ते गिफ्ट काय होतं त्याच्याबद्दल मला पण नाही माहिती, पण दिलं आहे त्यांनी. त्या आम्हाला नंतर माहिती देणार आहे त्याबद्दल. मग आम्ही सगळ्यांनी फोटोग्राफी केली, मस्त छान छान फोटो काढले. मग मी मस्त व्हिडिओ काढला झेंडा हातात घेऊन. इतकं छान वाटत होतं ना, मी म्हटलं ना की एकदम शाळेचे दिवस आठवले. म्हणजे असं जसं सकाळी लवकर उठून शाळेत जाणं वगैरे, तेव्हा कंटाळा यायचा, पण ते आता करायला इतकं छान वाटलं ना ते की मी तुम्हाला शब्दांमध्ये नाही सांगू शकत. खूप छान एन्जॉय केलं आम्ही. मग काय, मग सगळं एन्जॉय केल्यानंतर मग मी काय घरी गेली. घरी गेल्यानंतर पुन्हा एकदा आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर मस्त चहा घेतला आणि मग लागली आपली पुढच्या तयारीला. तर आजचा बेत होता भेंडीची भाजी आणि भाकर. म्हटलं चला आज थोड्या वेगळ्या पद्धतीने भेंडी करू. म्हणजे मी नेहमीच करते, पण आम्हाला तुमच्यासोबत पण शेअर करायचं होतं. मग म्हटलं चला वेगळ्या पद्धतीने करू आणि बिना कांदा लसूण न घालता. आता अजून श्रावण महिना संपला नाही, त्याच्यामुळे मग करावं तर लागेलच. मग काय, मग भेंड्या घेतल्या धुवून, मस्त त्या स्वच्छ पुसून घेतल्या, मग त्या कापायला घेतल्या. आता मी कापल्या दोन प्रकारच्या होत्या. मला पहिल्यांदा त्यांना अशा चौकोनीच कापायच्या होत्या उभ्या अशा. मग नंतर कंटाळा आला थोडा, घाई होती मला, त्याच्यामुळे मग मी गोल गोल कापून घेतल्या. मग त्यानंतर त्याचा मसाला तयार केला. आता मसाल्यामध्ये मी टाकलं आहे खोबरं, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीरच्या काड्या आणि आलं. हे सगळं मी वाटून घेतलं मिक्सरमधून.
मग त्यानंतर कढई ठेवली, मग कढईत टाकलं तेल. मग जे मटेरियल लागत होतं ते कापून घेतलं. आता तो मसाला तर त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलंच आहे की त्याच्यामध्ये मी खोबरं वगैरे ते सगळं टाकलं. त्यानंतर कढीपत्ता घेतला आणि टोमॅटो घेतलं. हे सगळं साहित्य मी मस्त कापून घेतलं. त्यानंतर मसाला वाटून घेतला. मग कढई ठेवली, कढईत तेल टाकलं, मोहरी टाकली, जिरं टाकलं, आपण जे मिश्रण वाटलेलं होतं ते मिश्रण टाकलं. त्यानंतर त्यात टाकला मी कढीपत्ता, मग टाकलं टोमॅटो. मग काय सगळं एक मस्त एक जीव करून घेतलं, फ्राय केलं. त्यानंतर त्यात टाकली हळद, त्यानंतर टाकलं थोडं तिखट. आता मी हिरवी मिरची पण वाटली होती, माझं सांगायचं राहिलं तर 2-3 हिरवी मिरच्या वाटल्या होत्या. मग तुम्हाला जसं तिखट हवं तसं तुम्ही पूर्ण हिरवी हिरवी मिरचीची पण करू शकता किंवा दोन्ही पण टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. मग त्यानंतर त्यात टाकली भेंडी कापलेली, ती हलवून घेतली, मीठ टाकलं, मस्त त्याला छानपैकी हलवलं. त्यानंतर मग त्याच्यावर झाकण ठेवून थोडा वेळ शिजू दिलं. आता म्हटलं भाजी शिजतीये तोपर्यंत आपल्या भाकरी टाकून घेऊ आपण. मग काय भाजी एका साईडला ठेवून घेतली आणि दुसऱ्या साईडला लगेच भाकरी करायला घेतल्या. पटक्यांनी मस्त भाकरी चं पीठ गाळून घेतलं. आणि आता आज होत्या आमच्या बाजरीच्या भाकरी. आता नेहमी मी ज्वारीच्या भाकरी करते, त्याच्यामुळे आज मी म्हटलं की आज आपण बाजरीच्या करू. मग बाजरीच्या भाकरी घेतल्या करायला. मग काय मस्त भाकरी थापत होती. बघा मला ना एकाच हाताने भाकर करता येते. आता बऱ्याच जणी दोन्ही हाताने भाकर थापतात, तर मला तसं होत नाही. म्हणजे माझं आहे ना दोन्ही हाताने जेव्हा भाकर मी थापते ना त्यावेळेस दोन्ही पण हात म्हणजे असा हात फिरत नाही, तर त्यामुळे मी एकाच हाताने भाकर थापते आणि एका हातानेच मला खूप सुंदर भाकर येते. एकदम पटापटा भाकर टाकून घेते आणि असं गोल गोल मस्त छान गोल येतं आहे बा. तुम्ही बघू शकता किती छान भाकर केली मी, मस्त गोल. म्हणजे काही काही जणांना भाकर येत नाही, तर त्याच्यावरून मला येते तर मला खूप ते म्हणजे छान वाटतं. मग काय नंतर मग पटपट भाकरी टाकून घेतल्या. भाकरी टाकल्यानंतर मग काय केलं की जी भाजी होती आपली तर ती भाजी थोडीशी झाकण उघडून बघून घेतली मी तिला की ती कशी शिजली आहे, काय शिजली, व्यवस्थित शिजली की नाही, कारण त्यामध्ये अजून आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर खरं म्हणजे की खरी टेस्ट शेंगदाण्याच्या कुटानेच येते आणि तो कूट पण थोडा जाडसर पाहिजे. तर असा जाडसर कूट टाकून घ्यायचा आणि थोड्या वेळ उघड्यावरच शिजू द्यायची, झाकण न ठेवता. मग काय, मग आपली एकदम छान चमचमीत अशी मोकळी, अशी चिगट बिगट काहीच नाही, एकदम छान भाजी झाली आपली तयार. बघा नक्कीच अशी भेंडीची भाजी तुम्ही करून बघा. मग काय त्याच्यावर मस्त कोथिंबीर टाकली, थोडा वेळ भाजी हलवली, मग त्यानंतर घेतलं जेवायला. तुम्ही पण नक्की ट्राय करा, बघा कशी वाटली भेंडीची भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट पण करा. कमेंट करून सांगा पण की कशी रेसिपी झाली ती.
कसं आहे, मी माझ्या पद्धतीने जसं करते मी तसं तुम्हाला शेअर करत असते. काही चुकलं असेल तर ते पण सांगा. आणि मग काय, आता चला सगळं वाढून घेतलं मस्त. आता खिचडी रात्रीची होती, पण मला खिचडी खाल्ल्याशिवाय माझं जेवण, म्हणजे भात खाल्ल्याशिवाय माझं जेवण होतच नाही. मला भात खायला नाही लावलं आहे, पण मी तरी थोडीशी घेतली आणि केली जेवायला सुरुवात. तर चला मित्रांनो, या जेवायला. Bye bye.